नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहोत नवोदय अंकगणितामधला पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया हा टॉपिक्स आणि आज आपण बघणार आहोत स्वाध्याय दोन पॉईंट चार. तर जास्त वेळ न घेता आपल्या टॉपिक्सकडे येऊया, स्वाध्याय दोन पॉईंट चार आणि त्यामधला पहिला प्रश्न बघूया या स्क्रीनवरती. बघा, पुढील संख्या चढत्या भाजणीत, भाजणीत म्हणजेच काय, मांडणीत लिहा, म्हणजे चढत्या क्रमाने लिहा. मी तुम्हाला सांगितलं होतं चढत्या क्रम म्हणजे काय, लहान संख्येपासून मोठ्या संख्येकडे, आणि उतरता क्रम म्हणजे काय, मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे. मग बघा, अठ्ठ्याण्णव दोनशे तीस, अठ्ठ्याण्णव शून्य तेवीस, एकोणनव्वद तीनशे वीस, अठ्ठ्याण्णव शून्य बत्तीस, यामध्ये सर्वात लहान संख्या काय आहे, एकोणनव्वद तीनशे वीस. ठीक आहे, तर हे उत्तर चुकलं, या तिघांमध्ये आपल्याला चेक करावं लागेल. त्याच्यानंतर एकोणनव्वद तीनशे तीनशे वीस नंतर अठ्ठ्याण्णव हजार तेवीस आणि हे किती होतात, अठ्ठ्याण्णव हजार बत्तीस आणि होतात अठ्ठ्याण्णव हजार दोनशे तीस. मग लहान संख्या काय, अठ्ठ्याण्णव हजार तेवीस. मग बघा त्यानंतर अठ्ठ्याण्णव हजार तेवीस इथं आहे. ठीक आहे, इथं आहे का, नाही आहे, इथं नाही आहे, म्हणजे उत्तर आलं आपलं डी. ठीक आहे, पुढे चेक करा, अठ्ठ्याण्णव हजार तेवीस नंतर काय येतील, अठ्ठ्याण्णव हजार बत्तीस आणि नंतर येईल अठ्ठ्याण्णव हजार दोनशे तीस. उत्तर काय आलं, डी आलं आपलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, आठ, दहा व बारा या तिन्ही संख्यांनी निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या कोणती? आता बघा, हे उदाहरण सॉल्व करण्यासाठी ऑप्शनचा यूज करा. ठीक आहे, बघा आठ, दहा आणि बारा, आठची कसोटी माहीत आहे, शेवटचे तीन अंक, आणि ऑलरेडी इथं काय आहे, तीन अंकी संख्या आहे. दहाची कसोटी काय आहे, शेवटी शून्य असेल तर बघा इथं शून्य आहे, इथं शून्य आहे का, नाही, म्हणजे बी तर ऑप्शन नाही आहे, इथं आहे, इथं आहे, मग या तीनपैकी चेक करणार. मग बाराने भाग जाण्यासाठी, मग आता आठ आणि बाराचं चेक करू. आठने भाग जाण्यासाठी काय होईल, संख्येतील अंकांच्या बेरजेला नऊशे नव्वदला भागा, आठ एक आठ, एकोणीस राहिले, एकोणीसला भाग जात नाही आहे ना, म्हणजे हे उत्तर येत नाही. ठीक आहे, नऊशे साठला बघा आठने भाग जातो का, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ शून्य शून्य, बरोबर आहे. नव्वद नऊशेला भाग जातो का, आठ एक आठ, दहा बाकी राहिले, परत आठ एक आठ, वीस बाकी राहिले, आठ दोन्ही सोळा, नाही भाग जात, हे पण नाही येत, म्हणजे उत्तर काय ते सी, नऊशे साठ. मग आठ, दहा आणि बारा या तिन्ही संख्यांनी निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे याच्यामध्ये, नऊशे साठ. मग बाराने भाग जातो का बघा, बारा आठ शहाण्णव जातो, बारा शून्य शून्य, म्हणजे यामधलं दुसऱ्याचं उत्तर काय आलं, सी आलेलं आहे. म्हणजे आठ, दहा आणि बारा या तिन्ही संख्यांनी निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे, नऊशे साठ. ठीक आहे, तिसरा प्रश्न बघूया. बघा, एकोणनव्वद गुणिला पंधरा अधिक अकरा गुणिला पंधरा मायनस पाचशे सोडवल्यावर मिळणारे उत्तर आहे. रेग्युलर पद्धतीनुसार सोडवा.
रेग्युलर पद्धतीनुसार जर सोडवलं तर एकोणनव्वद गुणेला पंधरा करावं लागतील, बरोबर आहे. करून घ्या, एकोणनव्वद गुणेला पंधरा, पंधरा नम किती होतात एकशे पस्तीस, एकशे पस्तीसशे पाच हातचे आले तीन, पंधरा आठ किती होतात एकशे वीस, तीनाशे तीन, दोन एक तीन आणि हे एक, किती झाले हे तेराशे पस्तीस. आणि अकरा गुणेला पंधरा, ठीक आहे, किंवा पंधरा गुणेला अकरा, ठीक आहे. लक्षात द्या, अकराने जर कोणत्याही संख्येला गुणायचं असेल तर काय ट्रिक्स आहे सांगतो. बघा, अकराने कोणत्याही संख्येला दोन अंकी संख्येला जर गुणायचं आहे तर बघा पंधराला गुणायचं आहे ना, तर एक इथे लिहिला, पाच इथे लिहिला, या दोघांची बेरीजमध्ये लिहा. एक आणि पाचची बेरीज किती होते सहा, म्हणजे अकराने पंधराला गुणल्यामुळे उत्तर किती आलं एकशे पासष्ट. समजलं? करून पहा, अकरा पाचशे पंचावन्नशे पाच हातचा आला पाच, अकरा एक अकरा, अकरा पाच सोळा, ठीक आहे. मग एकोणनव्वद गुणिला पंधरा केलं तर तेराशे पस्तीस येतात, अधिक अकरा गुणिला पंधरा केलं तर एकशे पासष्ट येतात. म्हणजे एकोणनव्वद गुणिला पंधरा केले तर हे लिहिले तेराशे पस्तीस अधिक अकरा गुणिला पंधरा केले तर हे झाले एकशे पासष्ट मायनस किती झाले हे पाचशे, बरोबर तेराशे पस्तीस अधिक पासष्ट बेरीज करा, पाच आणि पाच दहाशे शून्य हातचा आला एक, सहा आणि तीन नऊ एक दहाशे शून्य हातचा आला एक, एक आणि एक दोन, दोन आणि तीन पाच आणि हा एक जसा तसा पंधराशे आले, पंधराशे मायनस पाचशे म्हणजे उत्तर किती आलं एक हजार. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार हे सोडवलं. ठीक आहे, ही आपली रेग्युलर पद्धत आहे एकोणनव्वद गुणिला पंधरा. आणि लक्षात घ्या, अशा टाईपचे ज्या उदाहरणामध्ये एकपेक्षा जास्त क्रिया असतात तिथं आपण कोणता उपयोग करतो, कंचे भागू बेवचा उपयोग करतो. कंचे भागू बेव याला पदावली म्हणतात आहे ना. ज्यापेक्षा एकापेक्षा ज्या उदाहरणामध्ये एकपेक्षा जास्त क्रिया असतात, दोनपेक्षा जास्त क्रिया असतात त्याला आपण पदावली म्हणतो आणि ते आपण सोडवतो कंचे भागू बेवनुसार. मग कण म्हणजे काय, कंस पहिले सोडवतो, यामध्ये कंस नव्हता. चे म्हणजे कंसाचा गुणाकार करतो आपण, त्याच्यानंतर पहिले भागाकार करतो, मग भागाकार याच्यामध्ये नव्हता, मग याच्यामध्ये गुणाकार होता, बेरीज होती आणि वजाबाकी होती. मग गुणाकार करून घेतला पहिले एकोणनव्वद गुणिला पंधरा अधिक अकरा गुणिला पंधरा, ठीक आहे, लक्षात घ्या. नंतर बेरीज केली, नंतर वजाबाकी केली. ठीक आहे, मग पहिले गुणाकारच करावा लागेल, नाही तर काय असं करसाल पंधरा अधिक अकरा असं करसाल, नंतर मग गुणाकार करसाल तर ते उत्तर तुमचं चुकीचं येणार आहे. पहिले गुणाकार करून घ्यायचा, भागाकार जर असेल उदाहरणामध्ये पहिले भागाकार करायचा, नंतर गुणाकार करायचा, नंतर बेरीज करायची, नंतर वजाबाकी करायची. आणि कंस जर उदाहरणामध्ये असेल तर पहिले कंस सोडून घ्यायचा, कंसाचा गुणाकार करायचा, भागाकार करायचा, बे गुणाकार करायचा, बेरीज करायची आणि वजाबाकी करायची. ही पद्धत आहे. आणि दुसऱ्या पद्धतीनुसार कसं सोडवता येईल हे बघा. दुसऱ्या पद्धतीनुसार कसं सोडवसाल, सोपं आहे, थोडंसं लक्ष द्या फक्त, बरोबर.
बघा एकोणनव्वद गुणिला पंधरा, इथं पंधरा आहेत, इथं पंधरा आहेत, मायनस पाचशे. या दोघांमधले मी पंधरा बाहेर काढतो, बरोबर आहे. राहिले किती? एकोणनव्वद. इथे किती राहिले? अधिक अकरा, मायनस पाचशे. कॉमन काढले मी ना, बाहेर काढले. इथं पंधरा होतं, इथं पंधरा होतं, बाहेर आलं म्हणजे हे गुणाकारात झालं, बरोबर आहे. मग पंधरा गुणिला एकोणनव्वद अधिक अकरा किती झाले? शंभर, मायनस पाचशे. मग पंधरा गुणिला शंभर किती झाले? पंधराशे, मायनस पाचशे. उत्तर किती आलं? एक हजार. ठीक आहे, अशा एवढं सोप्या पद्धतीनुसार करता येते. म्हणजे तिसऱ्याचं उत्तर काय आलं? सी आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूया. तेरा हजार चारशे एकोणतीस आहे ना, तेरा हजार चारशे एकोणतीस नाही, एक लाख तीस हजार चारशे एकोणतीस भागेला तेरा या पदावलीला सोपे रूप दिल्यास मिळणारे उत्तर आहे. सोपी भागाकार करायचा, एक लाख तीस हजार चारशे एकोणतीस याला आपल्याला तेराने भागायचा आहे. भागाकार तुम्हाला येते. तेराने तेराला भागलं, एकाचा भाग गेला, शून्य राहिला, हा शून्य खाली आला. तेराने शून्यला भागलं, शून्यचा भाग दिला, शून्यामधून शून्य गेले, शून्य राहिला, हा चार खाली आला. तेराने चारला भाग जात नाही, परत शून्यचा भाग दिला, हे चार बाकी राहिले. ठीक आहे, हे चार इथे, हा दोन खाली येईल, बरोबर आहे, बेचाळीस होतील. हे बेचाळीस मी इकडे लिहितो. तेर त्रिक एकोणचाळीस, किती बाकी राहिले? तीन, हा नऊ इकडे आला, तेर त्रिक एकोणचाळीस, बरोबर आहे. म्हणजे उत्तर किती आलं? शंभर तेहतीस, दहा हजार तेहतीस. दहा हजार तेहतीस बघा कुठं उत्तर आहे, पहिलंच आहे, म्हणजे चौथ्याचं उत्तर काय आलं? पहिलं आलं. पुढचा प्रश्न बघूया. मोटारीच्या एका पार्किंगमध्ये चौदा रांगा आहेत. प्रत्येक रांगेत गाड्या उभ्या करण्यासाठी चारशे वीस जागा आहेत. तर पार्किंगमध्ये गाड्या उभ्या करण्यासाठी एकूण किती जागा आहेत? पार्किंगमध्ये एकूण रांगा किती आहेत? चौदा. आणि एका रांगेत गाड्या उभ्या करण्यासाठी किती जागा आहेत? चारशे वीस. मग एकच पार्किंग आहे, त्याच्यामध्ये चौदा रांगा आहेत आणि पार्किंगमध्ये एका रांगेत किती? चारशे वीस जागा आहे. म्हणजे चारशे वीस गुणेला जर आपण चौदा केलं तर आपल्याला पूर्ण पार्किंगमध्ये किती गाड्या बसतात ते करता येतील, बरोबर आहे. कारण अनेक किंमत काढायची आहे. चौदा गुणेला शून्य किती उत्तर आलं? शून्य आलं. चौदा दोन्ही अठ्ठावीसशे आठ आले, हातचे आले दोन, चौदा चौक छप्पन, छप्पन आणि दोन अठ्ठावन्न. उत्तर किती आलं? पाच हजार आठशे ऐंशी. म्हणजे पाचव्याचं उत्तर काय आलं? बी आलं. ठीक आहे, समजलं. पुढचा प्रश्न आपण बघूया सहावा.
एका शाळेत सातशे चार डेस्क बावीस वर्गात ठेवायचे आहेत. जर प्रत्येक वर्गात ठेवण्याच्या डेस्कची संख्या सारखीच असेल तर क्रमवार प्रत्येक वर्गात किती डेस्क ठेवले जातील? आता अनेकावरून एकाची किंमत काढायची आहे म्हणजे भागाकार करावा लागेल, बरोबर आहे. म्हणजे सातशे चार भागेला बावीस करावं लागेल. ठीक आहे. बावीसचा पाढा येत नसेल तर मी सांगितलं आहे सातशे चार अपॉन बावीस केलं तर बावीस आणि सातशे चारला दोनने भाग जातो, अकरा, इथे किती येतील, हे तीनशे बावन्न येतील. पुढे तुम्ही भागाकार करू शकता. आपण बावीसने डायरेक्ट भागू. बावीस त्रिक सहासष्ट होतात, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी होतात, तर बावीस त्रिक सहासष्ट, चार बाकी राहिले चौवेचाळीस झाले, बावीस दुनी चौवेचाळीस, उत्तर किती आलं बत्तीस. ठीक आहे, पहिलं उत्तर आहे. याने करून बघा अकरा त्रिक तेहतीस, दोन बाकी राहिले, अकरा दोन बावीस, याने पण बत्तीसच उत्तर आहे. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपण हे सहावं उदाहरण सॉल्व केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूया. हा परीक्षेमध्ये भरपूर वेळेस प्रश्न येऊन गेलेला आहे. हा दोन हजार अठरामध्ये सुद्धा हा प्रश्न आला होता आणि हा प्रश्न दोन हजार बावीसमध्ये सुद्धा परीक्षेमध्ये आला होता. हा दोन वेळेस पेपरला प्रश्न येऊन गेलेला आहे. ठीक आहे, तर यावर्षी येण्याची शक्यता जास्त आहे. तर बघा, एका संख्येमधून तीनच्या तिच्या अंकाची बेरीज वजा केली त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी भाग जाऊ शकतो. तर त्याचं उत्तर आहे डी, आपलं नऊने भाग जातो. कितीने भाग जातो? नऊने. डायरेक्ट दिमागात फिक्स करून टाका. एका संख्येमधून तीनच्या अंक तिच्या अंकाची बेरीज वजा केली त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी कशाने भाग जाऊ शकतो? तर त्याला नऊने भाग जातो. मग कसं? सपोज मी संख्या म्हटली, समजा मी चौपन्न घेतले. ठीक आहे, एका संख्येमधून आपल्याला संख्या माहीत नाही, एका संख्येमधून मी चौपन्न संख्या घेतली, तिच्या अंकाची बेरीज, तिचे अंक काय आहेत पाच आणि चार, त्याची बेरीज किती होते? पाच आणि चारची बेरीज किती झाली? नऊ. वजा केली, वजा केली, वजा केली, चौपन्नमधून नऊ गेले किती राहिले रे? पंचेचाळीस. पंचेचाळीसला बघा नऊने भाग जातो का? नऊ पाच पंचेचाळीस. ठीक आहे, झालं. दुसरं उदाहरण घ्या, समजा पन्नास म्हटले मी, एक संख्या घेतली पन्नास, तिच्या अंकाची बेरीज म्हणजे पाच अधिक शून्य किती झाले? पाच. पन्नासमधून पाच गेले किती राहिले? पंचेचाळीस. पंचेचाळीसला कितीने भाग जातो? नऊने जातो. ठीक आहे, तुम्ही म्हणसाल पाचने पण भाग जातो. आणखी मोठी संख्या घेऊ, एकशे तीन घेतले, अंकांची बेरीज केली तर किती येईल? चार, बरोबर ना? वजाबाकी केली तर किती येतील? नव्याण्णव. नव्याण्णवला नऊने भाग जातो, पाचने जातो का? नाही जात. म्हणजे काय, असा टाईप आला, एका संख्येमधून तिच्या अंकाची बेरीज वजापैकी वजा केली त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी भाग कशाने जातो? नऊने जातो. हे दिमागात फिक्स करून टाका. असा प्रश्न आला की डायरेक्ट उत्तर त्याचा लॉक करून टाका नऊ. ठीक आहे, दिमागामध्ये पॅक करून टाका, त्याला एकदम पॅक करून टाका. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपण स्वाध्याय दोन पॉईंट चार घेतलेला आहे. जर माझे लेक्चर तुम्हाला आड आवडत असतील तर Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला. ठीक आहे, या अगोदर मी स्वाध्याय दोन पॉईंट एक, दोन पॉईंट दोन, दोन पॉईंट तीन आणि पूर्ण संख्येवरील चार मूलभूत क्रिया याचे बेसिक घेतलेला आहे. त्याचबरोबर पहिलं चॅप्टर, तिसरं चॅप्टर, चौथं चॅप्टर आणि पाचवं चॅप्टर त्याचे सर्व स्वाध्याय आणि त्याचं बेसिकसुद्धा घेतलेलं आहे. त्या सर्व चॅप्टरच्या आणि त्यांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओच्या लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसेल त्यांनी त्या लिंकवरती जाऊन ते सर्व व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत आणि तुम्ही कंटिन्यू अभ्यास चालू ठेवायचा आहे. ठीक आहे, आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.